हे बघा, माझ्या संबोधीचे केस किती मोठे आहेत, किती सिल्की आहेत, किती छान असे केस आहेत माझ्या बाळाचे. माझे केस आहेत ना करले आहेत आणि माझ्या संबोधीचे केस आहेत ना एकदम असे लांब आहेत, सिल्की आहेत, खूप छान आहेत. हिच्या डोक्यामध्ये आहे ना डॅन्ड्रफ झालाय, त्याला आपल्या गावंढळ भाषेमध्ये काय म्हणतो, काय म्हणतो ग? कोंडा. कोंडा, कोंडाच ना? हां, आपल्या गावंढळ भाषेमध्ये कोंडा म्हणतो. तर तो कोंडा झाला, एवढ्या सुंदर अशा केसामध्ये कोंडा झालाय. तर तो कोंडा कसा काढायचा? तर तो कोंडा दही आणायची, दही, दहीमध्ये लिंबू टाकायचे आणि त्या कोंड्याला लावायचं. एक दहा पंधरा मिनटं ठेवून धुवून टाकायचं, तेव्हा तो कोंडा निघून जातो. हे सर्वांनीच करा, ज्याची लांब केस आहेत, ज्याची सुंदर केस आहेत, ज्याची वाकडी तिकडी आहेत, सगळ्यांनीच करा. पण ज्याच्या डोक्यामध्ये डॅन्ड्रफ झालाय, कोंडा झालाय, त्यांनी करा. Okay, bye.